तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, आता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या दिवशी आता सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये हे त्यांच्या अकाउंटमध्ये हे मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी केंद्रातील किसान सन्मान निधी योजनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने काही वर्षापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या ठिकाणी जाहीर केलेली. तर या ठिकाणी आता राज्य सरकारप्रमाणे केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारसुद्धा आता या ठिकाणी योजनेच्या माध्यमातून 6000 रुपये दर वर्षाला या ठिकाणी देत असते. तर तुम्हाला सुद्धा मिळत असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये कळू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता नमो शेतकरी सन्मान निधीचा हा 7वा हप्ता आहे, तो कधी येणार तर त्याबद्दलची आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर या ठिकाणी आता 2000 रुपयांच्या एकूण 3 हप्त्यांचे स्वरूप या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना देण्यात येते. तर हे आता खरं तर किसान सन्मान योजनेचे पैसे मिळाल्यानंतर काही दिवसातच या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे हे मिळत असतात. तर आता PM किसानचे हे पैसे हे सर्व शेतकरी बांधवांना मिळाले, परंतु अजूनही हे पैसे बळीराजाच्या अकाउंटमध्ये मिळाले नाही. तर आता या ठिकाणी शेतकरीसुद्धा चिंतित आहेत. तर आता मात्र या योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट ही समोर आली. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा निधी कधी शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर याबद्दलचं आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आता राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रातील महायुती सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही सुरू केलेली आहे. तर आतापर्यंत या योजनेचे 6 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले असून आता 7व्या हप्त्याचे या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी प्रतीक्षा लागली. तर हा 7वा हप्ता हा कधी मिळणार तर त्याचीसुद्धा तारीख आपण आता बघणार आहोत. तर नमो सन्मान किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर आता या ठिकाणी 9 ते 10 दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा येत असतो. तर PM किसानचा जो हप्ता आहे तो आल्यानंतरच 10 ते 15 दिवसामध्ये तुमचा आता या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे हे येत असतात. तर कारण ज्यांना PM किसानचे पैसे मिळतात त्यांना आता या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पैसे हे मिळत असतात. तर जर तुम्हाला सुद्धा PM किसानचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला आता या ठिकाणी नमो किसान सन्मान निधीचा हा 7वा हप्ता हा मिळणार आहे. तर PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर केंद्रीय कृषी विभागाकडून राज्याच्या कृषी विभागाला लाभार्थी शेतकऱ्यांची यादी ही पाठवली जाते आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नमो सन्मान निधीचे हे पैसे मिळत असतात.
तर यानंतर आता यादीनुसार राज्यातील लाभार्थ्यांना नमो शेतकरीचा हप्ता हा मिळत असतो. तर 2 ऑगस्टला PM किसानचे 2000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात आले. तर आता राज्य सरकारचे 2000 रुपये याच आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता या ठिकाणी दिलेली. तर सर्व शेतकरी बांधवांना PM किसानचे हे पैसे मिळाले. जर तुम्हाला सुद्धा मिळाले असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव हे कळवा. तर यानंतर आता रिपोर्टनुसार नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो 7वा हप्ता आहे तर या बैलपोळ्याच्या मुहूर्तावर राज्यातील शेतकऱ्यांना मिळेल असं बोललं जात होतं, पण अजूनसुद्धा बैलपोळ्याच्या दिवशी अजूनसुद्धा हे पैसे हे मिळालेले नाहीत. तर जर बैलपोळ्याला हे पैसे मिळाले नाही तर ऑगस्ट महिन्याच्या अखेर तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये हे जमा होतील असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. परंतु सध्या तरी सरकारकडून याबाबत कोणतीही माहिती अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आहे. तर बैलपोळ्याला या पैसे मिळाले नाही तर ऑगस्ट महिन्याच्या अखेर तरी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हे 2000 रुपये जमा होणार आहे, पण अजून सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. तर यामुळे आता या योजनेचा 7वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. तर या 7व्या हप्त्याचा लाभ राज्यातील सुमारे 96 लाख पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी 1900 कोटींचा निधीसुद्धा या ठिकाणी राज्य सरकारने या ठिकाणी तयार करून ठेवले. तर मित्रांनो, आता या ठिकाणी जो नमो शेतकरीचा 7वा हप्ता तो कधीपर्यंत येणार त्याची अजूनसुद्धा या ठिकाणी घोषणाही करण्यात आलेली नाही आहे. तर ज्यावेळेस याबद्दलची नवीन अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक्स आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा दिली, तर तिथे जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून जे सुद्धा नवनवीन अपडेट येईल ते तुम्हाला तिथेच तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.